जय शिवराय मित्रांनो, आज राष्ट्रीय सुकन्या दिन आहे, राष्ट्रीय कन्या दिन आहे. त्यामुळे तुमच्या सुकन्येसाठी, तुमच्या लाडक्या लेकीसाठी एक योजना आहे सुकन्या योजना म्हणून. त्यामुळे सुकन्या योजना काय आहे, सुकन्या योजनेचा फायदा काय, त्याचा लाभ काय, त्याच्यातून किती लाभ मिळणार आहे व आपल्या लेकीच्या भविष्यासाठी ती योजना आहे, मग त्यासाठी फायदा काय, त्यासाठी कशी गुंतवणूक करायची, त्याची पूर्ण प्रोसेस कशी आहे, त्यासाठी पात्रता काय, सुकन्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी लागणारे कागदपत्रे काय, या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या सुकन्येसाठी, तुमच्या कन्येसाठी त्याचा लाभ घ्या आणि त्या योजनेमध्ये सुकन्येचं नाव टाका. सुकन्येला त्या योजनेचा, सुकन्या योजनेचा, तुमच्या लाडक्या लेकीला, तुमच्या लाडक्या मुलीला सुकन्या योजनेचा लाभ होऊ द्या, लाभ मिळू द्या. त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीच्या नावाने सुकन्या योजनेमध्ये सहभाग घ्या. चला तर मग आता आज राष्ट्रीय सुकन्या दिन, राष्ट्रीय कन्या दिन या निमित्ताने आपण सुकन्या योजनेची माहिती पाहणार आहोत. आपल्या तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बंधू भगिनींच्या कन्येसाठी, लाडक्या लेकीसाठी सुकन्या योजना. तर बघा, केंद्र सरकारच्या बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या सुकन्या समृद्धी योजनेला आता 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केलेली होती. त्याला आता 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. या योजनेचा उद्देश देशातील मुलींना आर्थिक सुरक्षा आणि सामाजिक सक्षमीकरण देणे हा होता. या योजनेची सुरुवात झाल्यापासून तिची लोकप्रियता कायमच वाढत गेलेली आहे. मुलींची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण योगदान देणारी ठरत आहे. पालकांना त्यांच्या मुलीचे सुरक्षित भविष्य सुनिश्चित करण्यास मदत करण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. सुकन्या समृद्धी योजना ही एक अतिशय अनोखी योजना आहे, कारण पालक त्यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी सुरुवातीपासूनच या योजनेअंतर्गत सहज पैसे वाचवू शकतात. या योजनेचा कालावधी मुलगी 21 वर्षांची होईपर्यंत आहे. मुलगी 21 वर्षाची झाल्यावर जमा केलेली रक्कम थेट तिच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. तर 10 वर्षात 4 कोटीहून अधिक खाती उघडली गेलेली आहेत. अधिक लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या योजनेचा लोकांवर जबरदस्त परिणाम झालेला आहे. पालकांनी किंवा जवळच्या नातेवाईकांनी त्यांच्या मुलींच्या सुरक्षित भविष्यासाठी या योजनेत गुंतवणूक केली. गेल्या 10 वर्षात 4 कोटीहून अधिक सुकन्या समृद्धी खाती उघडण्यात आलेली आहेत. मोदींनी सुद्धा या संदर्भात ट्विट करून माहिती दिलेली आहे. बरं, मोदींनी काय म्हटले की बाबा सुकन्या समृद्धी योजनेला 10 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अभिनंदन केलंय मोदींनी. तसेच आज आपण बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेला 10 वर्षे पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करत आहोत. गेल्या दशकात ही योजना एक परिवर्तनकारी लोककेंद्रित उपक्रम बनली आहे. सर्व क्षेत्रातील लोकांनी यात सहभाग घेतलेला आहे.
असं मोदींनी म्हटलेलं आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण खातं उघडू शकतं या योजनेसाठी, ते आपण आता पाहणार आहोत. तर या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर लगेचच खाते उघडता येते. यामध्ये खाते उघडण्यासाठी मुलीचे कमाल वय 10 वर्षे आहे. जर वय यापेक्षा जास्त असेल तर या योजनेचे खाते उघडले जाणार नाही. म्हणजे 10 वर्षाच्या आतच तुम्हाला त्या योजनेसाठी खातं उघडावं लागणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट नोंद करून घ्या. तुमची मुलगी 10 वर्षाची झाल्यानंतर तुम्हाला खातं उघडता येणार नाही. 10 वर्षाच्या आतच तिचं वय असावं, त्यामुळे 10 वर्षाच्या आतच त्या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला तिचं खातं उघडावं लागणार आहे. महत्त्वाची गोष्ट ही. त्यानंतर या योजनेअंतर्गत पालक पोस्ट किंवा बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये या संदर्भातलं खातं उघडू शकतात. तुम्ही कुठेही खातं उघडू शकता. सुकन्या समृद्धी योजनामध्ये तुम्ही कोणत्याही बँकेत खातं खोलू शकता, SBIमध्ये किंवा पोस्टामध्ये खातं खोलू शकता. ह्याच्यामध्ये अट अशी आहे की मुलगी तुमची 10 वर्षापर्यंतची असावीत. ज्या 10 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर ती मुलगी यासाठी पात्र ठरत नाही. महत्त्वाची गोष्ट, यामध्ये जे काय तुम्ही रक्कम जमा कराल त्याच्यामध्ये तुम्हाला त्या रक्कमेवरती सर्वाधिक 9.2% सर्वाधिक व्याज दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट की ही रक्कम फक्त 14 वर्षापर्यंतच जमा करायची आहे, केवळ 14 साल तक ही जमा अवधी. आणि त्याच्यावरती 21 वर्ष थांबायचं, 14 वर्ष झाल्यानंतर 21 वर्ष थांबायचं. त्यावरती तुम्हाला वार्षिक जमा राशीवरती रक्कम तो तुम्हाला व्याज मिळणार आहे 9.2%. 21व्या वर्षी तुम्हाला त्या रकमेवरती व्याज मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी 500 किंवा 1000 पासून सुद्धा सुरुवात करू शकता वर्षाला आणि जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत तुम्ही तिथं त्या खात्यावरती टाकू शकताय. अशा प्रकारे सुद्धा या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अशा त्याच्या काही नियम व अटी आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाबा तुम्ही किती रक्कम जमा करणार यानुसार तुम्हाला किती व्याज मिळणार हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, जर तुम्ही महिन्याला 500 रुपये जमा करू शकता, कमीत कमी 1000 रुपये, 1500, 2000, 2500, 3000, 4000, 5000, 6000, 7000, 7.5, 8, 9, 10, 11, 12 आणि 12,500 रुपये अशा प्रकारे तुम्ही महिन्याला रक्कम जमा करू शकता. जर कमीत कमी तुम्ही महिन्याला तुमच्या लेकीच्या नावावरती रक्कम जमा करत राहिला तर तुम्हाला ती 14 वर्ष भरायची आहे. 14 वर्षच तुम्हाला ती रक्कम भरायची आहे आणि तिथून पुढं तुम्ही 21 वर्षापर्यंत थांबायचं. 21 वर्षानंतर मॅच्युरिटी अमाऊंट तुम्हाला 9.2% रुपये व्याजाने मिळणार आहे. तर बघा, जर तुम्ही 500 रुपये भरले महिन्याला तर त्याचे 14 वर्षाचे होतात 1,71,375 रुपये आणि त्याचे तुम्हाला 21व्या वर्षी किती मिळणार आहेत? 3,17,327 रुपये मिळणार आहेत व्याजासहित. तसेच तुम्ही इथं बघू शकता, 1000 भरले तर तुमचे 14 वर्षाचे होतील 3,42,751 आणि तुम्हाला 21व्या वर्षी मिळतील 9.2 व्याजाने 6,34,654 रुपये. 1,500 भरले महिन्याला तुम्ही तर 14 वर्ष भरले तर 5,14,126 रुपये होतात 14 वर्षाचे आणि त्याच्यावरती तुम्हाला किती व्याज मिळणार आहे? 9,51,981 रुपये 21व्या वर्षी त्या मुलीला मिळणार आहेत. जर तुम्ही 2000 रुपये भरले महिन्याला तर तुमचे 14 वर्षाचे होतात 6,85,501 रुपये होतो आणि त्याची रक्कम तुम्हाला किती मिळणार आहे? 1,02,69,307 रुपये तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे. जास्तीत जास्त जशी तुम्ही रक्कम भरत जाल तशी तुम्हाला जास्तीत जास्त रक्कम अशी मिळत जाणार आहे. तर कमीत कमी 2-3 उदाहरणं जरी आपण बघितली, 500 रुपये, 1000 रुपये, 1500, 2000, तर त्याच्यामध्ये अशी रक्कम आहे. बघा इथं आपण बघितलेलं आहे की एवढी रक्कम तुम्हाला तिथं मिळणार आहे. फक्त 14 वर्ष तुम्हाला भरायची आहे. मुलगी 10 वर्षाची झाल्यानंतर किंवा 10 वर्षाची व्हायच्या आतच 10 वर्षापर्यंतच तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. 11व्या वर्षी या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. अशा प्रकारे तुम्ही या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी हे पैसे अशा प्रकारे जमवू शकता. या तर तुम्ही जर इच्छुक असाल, तुम्हाला जर ही योजना आवडली असेल तर लगेच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, अकाउंट खोला आणि आजच्या दिनापासून सुरुवात करा. राष्ट्रीय कन्या दिन आहे, सुकन्याला तुमच्या तुमच्या लाडक्या लेकीला या योजनेमध्ये सहभागी करून घ्या, योजनेचा लाभ होऊ द्या. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तुम्हाला अधिक काय माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करून सांगा. त्यामुळे लगेच तुम्ही बँकेत जा किंवा पोस्टात जा आणि तुमच्या नावाने, तुमच्या लेकीच्या नावाने हे खातं उघडा. तुमच्या लेकीला त्याचा फायदा होऊ द्या. 10 वर्षाची मुलगी असते म्हणजे साहजिकच ती थोडीशी नकळत असते, तिला काय आपल्या भविष्याबद्दल काही माहीत नसतं. त्यामुळं मूल कळतं होईपर्यंत, 18 वर्षाचं होईपर्यंत त्या मुलाची सर्व त्याच्या भविष्याचे नियोजन करणे, त्या मुलाची सर्व काळजी घेणे, या सर्व जबाबदाऱ्या ह्या पालकांवरती असतात. त्यामुळे पालकांनी मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या मुलीच्या, लेकीच्या, मुलाच्या भविष्यासाठी सर्व योजना, सर्व लाभ, सर्व पूर्तता करायची असते. त्यामुळे ही लाडक्या लेकीसाठी योजना आहे. तर लाडकी लेक सध्या आता 10 वर्षाच्या आत असेल तिलाच लाभ घेता येणार आहे. त्यामुळे 10 वर्षाची लेक, लाडकी लेक साहजिकच ती नकळत असते, ती कळती नसते. त्यामुळे तिचा भविष्याचा फायदा ही तिला काय माहीत नाही, तिचं खेळायचं बागडायचं वय असतं. त्यामुळे तुम्हीच तुमच्या लाडक्या लेकीसाठी, सुकन्येसाठी ह्या योजनेचा लाभ घ्या. ह्या योजनेचे या योजनेचा फायदा त्या तुमच्या लाडक्याला लेकीला मिळू द्या, यासाठी नियोजन करा, तिला याचा लाभ मिळू द्या तिच्या भविष्यासाठी. यासाठी लवकर तिच्या नावाने सुकन्या समृद्धी योजना सुरू करा आणि त्या योजनेत तिचं नाव टाका. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि ही योजना कशी वाटली, तुम्ही याचा लाभ घेतला का नाही हे आपल्याला कृपया कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिला पण तुम्ही लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे कृपया तुम्ही आपला व्हिडिओही लाईक करा. जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा आणि असे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.